पंढरपुरात एक भिक्षुक होता रोज घरोघरी भिक्षा भी मागून जीवन जगायचा त्याला स्वतःचे घर नसल्यामुळे आणि गजवळच कुणी नसल्यामुळे तो एकटाच धर्मशाळेत राहायचा कुणी त्याला अन्न द्यायचं कुणी कपडे तर कुणी पैसे द्यायचं रोजचं गरजेपुरतं अन्न भेटलं की भिक्षा मागणं बंद करायचा जरुरी नसलेले कपडे इतर गरजू लोकांना दान द्यायचा पैसे मात्र स्वतःकडेच ठेवू लागला त्याला स्वतःचा असा काहीच खर्च नव्हता त्यामुळे दिलेले पैसे तसेच राहू लागले हळूहळू त्यात तो आसक्त झाला आणि रोज किती पैसे झाले हे मोजण्यात राहिलेला दिवस घालवू लागला भरपूर पैसे जमा झाल्यावर त्याने विचार केला काशीला जाऊ गंगेत स्नान करू विश्वनाथाचं दर्शन घेऊ पैसे जमा होते तरी आता वाटेतही तो भिक्षा मागूनच जेवत होता आणि पैसे जमवत होता कारण आता तो त्या द्रव्याच्या मोहात होता स्वतःच्या जेवणासाठीही पैसे खर्चायला त्याचं मन तयार होत नव्हतं इतका तो त्यात गुंतत चालला होता शेवटी एखादाचा तो गंगाकिनारी पोहोचला वाटेत कितीतरी गरजू लोक भेटले कुणी आजारी कुणी भुकेले पण याने पैसे असूनही कुणाला मदत केली नाही फक्त ते जीवापाड सांभाळले पूर्ण प्रवासात आता स्नान करायला गंगेत उतरायचं तर पैशांची पिशवी कुठे ठेवायची हा प्रश्न आला सोबत न्यायची तर पैसे विसतील तिथेच ठेवली तर चोरीचं भय आणि कुणाकडे द्यायची तर अविश्वास फसवणूक होण्याची भीती असा विचार करता करता बराच वेळ गेला स्नान करून पुण्य तर मिळवायचं होतंच पण पैशाची आसक्ती त्याला रोखत होती गंगासमोर विश्वनाथ शेजारी पण मन मात्र पिशवीत शेवटी कसा तरी मन पक्क करून वाळूत खड्डा खोदला त्यात पिशवी ठेवली पण नदीतून बाहेर आल्यावर जागा कशी ओळखायची हा विचार आला मग त्यावर एक शिवलिंग तयार केलं आणि स्नान करायला गेला मन पिशवीत ठेवूनच इकडे अजून भाविक आले त्यांना वाटलं स्नानापूर्वी शिवलिंग करण्याची प्रथाच आहे आणि पाहता पाहता तिथे बरे शिवलिंग तयार झाले भिक्षू गंगे बाहेर आला आणि इतके शिवलिंग पाहून व्यतीत झाला आणि ज्याला सांभाळण्यात आणि जमवण्यात भरपूर शक्ती व्यर्थ झाली होती ते सर्व द्रव्य त्याने काही क्षणात गमावले त्याच्या नादात तो गंगास्नानाचं पुण्यही विसरला आणि काशी विश्वनाथाच्या दर्शनाच्या आनंदालाही मुकला आपलंही थोडंफार असंच होतं नाही का आपण आनंद सुखाच्या दो शोधात निघतो पैसे कमवण्यात जास्तीत जास्त, जास्त वस्तू जमवण्यात यश प्रसिद्धी वाढवण्यात आनंद मिळेल असं वाटतं आणि ते आपण करत जातो जेवापाड मेहनत करतो यश संपादन करतो जीवन चांगलं जगण्यासाठी जरुरीच ते पण या प्रवासात आपण साधनांतच गुंतत जातो आणि साध्य समोर असलं तरी त्याचा अनुभव घ्यायला विसरतो अजाणतेपणात गरजू लोकांना मदत करायचं विसरतो आणि एखाद्या क्षणी आपल्यासोबत आपलं कमावलेलं सर्व वाळू खाली दबून नष्ट होतं इतरांसाठी केलेलं सत्कर्म आणि सत्कार्यच पिढ्यान पिढ्या लक्षात राहतं आपण स्वतःसाठी आणि नावासाठी जगत असतो म्हणून आपल्यानंतर आपण लगेच विस्मरणात जाणारच मनातली विविध गोष्टींसाठी आसक्ती सोडली तर थोडाफार बदल घडू शकतो दान देणं दान करणं मनाच्या तसेच संपत्तीच्या शुद्धीकरणाचा एक उपचार पिढ्यानपिढ्या चालत असलेला संस्कार निस्पृह जीवन जगण्यासाठी लागणारं पहिलं पाऊल आसक्तीपासून दूर होण्यासाठी करायची सुरुवात आसक्त आणि गुरफटलेलं आपलं मनच आपल्याला अशांत आणि अस्वस्थ करतं आसक्ती अटॅचमेंट फक्त संपत्तीची किंवा वस्तूंचीच नसते म्हणजे काही सामान किंवा पैसे दान करून किंवा त्यातून मन काढून आपण तेवढ्यापुरतं डिटॅच किंवा विरक्त होऊ शकू हेही हे एखाद्या वेळी शक्य होईल पण आपल्याला डीप अटॅचमेंट तीव्र आसक्ती असते ती नावाची प्रसिद्धीची अपेक्षांची कौतुकाची आणि सर्वात खोलवर असते ती मानापानाची त्यातून निर्माण होणाऱ्या राग लोभाची हे आपल्याला स्वस्थ राहू देत नाही या आपल्याला आवडणाऱ्या आणि अडकवणाऱ्या भावनांचं थोडं थोडं जरी दान करता आलं पाहिजे त्यात गुंतलेलं मन मोकळं करता आलं पाहिजे त्याची पहिली पायरी आहे अन्नदान सर्वात सोपं आणि सर्वश्रेष्ठ दान पण ते क्षणिक सुख देतं देणाऱ्यालाही आणि घेणाऱ्यालाही भूक असेपर्यंत विद्यादान हे उत्तम दान आपल्याला येत असणाऱ्या गोष्टी कला माहिती विचार इतरांना देणं त्यांना जीवन जगण्यासाठी सुधारण्यासाठी मदत होणं हेही उत्तमच आणि दानाचं सुंदर वळण हे सुद्धा बऱ्यापैकी जमू शकेल पण अपेक्षांचं दान माझ्या मुलांनी माझ्या मनासारखंच वागलं पाहिजे अभ्यासात मला वाटते तशी उंची गाठलीच पाहिजे माझं ऐकलंच पाहिजे सगळ्यांनी मला मान दिलाच पाहिजे मी केलेल्या कामांची दखल घेतलीच पाहिजे अशा कितीतरी अशा अपेक्षांचं मान अपमानाचं लोभ प्रलोभनाचं दान करता येणं किती अवघड आहे पण अशक्य नक्कीच नाही आपण प्रत्यक्षाने आपापल्या इच्छेने आणि गतीने हे करू शकतो तर साधनांऐवजी साध्यावर लक्ष केंद्रित करू शकू नाही तर काशी विश्वनाथाऐवजी वाळूवरील शिवलिंगातच गुरफटलेले राहो